येवल्यातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्ग, येवला नाशिक रोड तसेच येवला संभाजीनगर रोड आणि येवला शहरातील अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढलंय. या अतिक्रमणामुळे महामार्गावर आणि मुख्य रस्त्यांवर वाहतूक कोंडी निर्माण होत असून रोजच्या प्रवाशांना आणि वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सदर अतिक्रमण हटवावं अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं करण्यात आली होती. अखेर या पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेसमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत सदर आंदोलन रोखलं. तर वाहतूक कोंडी व येवल्यातील अतिक्रमणाबाबत आत्मदहन करण्याची वेळ येत असल्यानं प्रशासन याकडे कधी लक्ष देणार हे बघणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे.
मी दहा ऑक्टोबरच्या अगोदर आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला, सार्वजनिक बांधकामला आणि पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं होतं की या त्या सात दिवसात तुम्ही अतिक्रमणाच्या बाबतीत अं, काहीतरी निर्णय घ्या. खूप अं, बळी गेलेले आहे, त्याच्यामुळं आज आम्ही आत- आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि त्या तयारीत आम्ही पूर्णपणे आलो होतो. आम्ही आत्मदहन करणारच, तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी दोन दिवसात अतिक्रमणाची व्यवस्था करतो, तुम्ही दोन दिवस मला मुदत द्या. तर आज आज त्या सरांनी त्या सरांनी दोन दिवसाचं आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही आता दोन दिवस त्या विषयावर थांबलेलो आहे. दोन दिवसात यांनी अतिक्रमणाचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि कुठलंही अतिक्रमण काढलं नाही, तर दोन दिवसानंतर कोणालाही न सांगता मी परत नगरपालिकेसमोर आत्मदहन, पेट्रोल डिझेल जे मला मिळेल ते घेऊन माझ्या स्वतःचा स्वतः मी आत्मदहन करणार आहे, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.